सगळ्यात मोठं म्हणजे ते पाठपुरावा करून ही योजना आपल्या इकडं आणलेली आहे. तर त्या संदर्भात आपण पुढचं दादांना माहिती विचारा. टप्प्याटप्प्याने ते उमरगा लोहारालाही पाणी येणार आहे. त्या निमित्तानं आम्ही उमरगा लोहारा तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने दादांचा सत्कार करत आहोत.
घोषणा द्या, राणा दादा तुम आगे बढ़ो.
राईट टाइम आला दादा तुम्ही.
ठीक आहे.
कृष्णा पाणी पुरवठा योजना जी उमरग्याला आता पाणी येणार आहे, या संदर्भात सध्या श्रेयवाद रंगलेला आहे. हे आपण मागील अनेक वर्षापासून ही योजना पूर्णत्वास जाण्यासाठी प्रयत्न करत आहात, या संदर्भात आपण काय सांगता?
श्रेयवादामध्ये पडणं योग्य आहे असं मला वाटत नाही, परंतु वास्तव मी आपल्या सर्वांच्या समोर मांडेन. वास्तव हे आहे की आपल्या हक्काचं, मराठवाड्याच्या हक्काचं 21 TMC पाणी मिळण्याच्या बाबतीमध्ये आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब असतील, मधुकररावजी चव्हाण साहेब असतील, यांनी कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेबांकडे खूप आग्रह धरला होता. इतर नेते मंडळींनी देखील त्याच्यात सहकार्य केलं होतं आणि त्यामुळे त्या काळात ती मंजुरी मिळाली होती. दुर्दैवाने म्हणावं तशी कामाला गती नव्हती, अनेक अडचणी होत्या आणि नंतरच्या काळामध्ये 21च्या ठिकाणी 23.66 TMC पाणी देण्याचा निर्णय झाला. परंतु त्यानंतर देखील बऱ्याच शासकीय स्तरावरती, प्रशासकीय स्तरावरती अडचणी कायम राहिल्या. 2014 ते 19 या कालावधीमध्ये गिरीश महाजन साहेब <clears throat> आपले जलसंपदा मंत्री होते आणि त्यांनी खास करून केंद्रातले अनेक विषय मार्गी लावले आणि व्यक्तिशः देवेंद्रजी फडणवीस साहेब, तत्कालीन मुख्यमंत्री महोदय, यांनी या बाबतीमध्ये विशेष लक्ष दिलं. आणि आपल्याला कल्पना आहे की 19च्या नंतर काही कालावधीसाठी आपण सत्तेत नव्हतो. त्या दरम्यान काय झालं किंवा काय झालं नाही याबद्दलही मी बोलणार नाही, पण मी एवढंच सांगेन की आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी उपमुख्यमंत्री असताना, जलसंपदा मंत्री असताना परत एकदा या विषयाला प्रचंड चालना दिली आणि महायुतीचं सरकार 2022मध्ये आल्यानंतर जे पहिले महत्त्वाचे निर्णय घेतले गेले त्याच्यातला हा 23.66 TMCचा निर्णय होता. त्यातला पहिला भाग म्हणजे 7 TMCचा, त्याचं काम चालू आहे. आपल्याला कल्पना आहे की आता लवकरच पाणी जे आहे ते रामदऱ्यापर्यंत येणार आहे. आज सकाळी मी बोरी गावात गेलो होतो. रामदऱ्यातलं पाणी जे आहे ते उचलून आपण बोरीपर्यंत आणणार आहोत, पंप करून बोरीपर्यंत, आणि बोरीवरनं पुढे ग्रॅव्हिटीने आपल्या उमरग्यातल्या कोलसूर साठवण तलावापर्यंत येणार आहे.
साधारण 2-2.5 हजार हेक्टर क्षेत्र जे आहे ते तुळजापूर, लोहारा आणि उमरगा तिन्ही तालुक्याचं ओलिताखाली येणार आहे. अगदी गेल्या आठवड्यामध्येच आपले आदरणीय जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी या विषयाला मान्यता दिलेली आहे. त्याचं सर्वे आणि एस्टिमेटचं काम आता सुरू झालं आहे. म्हणजे रामदऱ्यापासून कोलसूरपर्यंत पाणी आणण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. आमची अपेक्षा आहे की पुढच्या 6 महिन्याच्या आत काम जे आहे ते सुरू करता येऊ शकेल आणि त्या अनुषंगाने युद्ध पातळीवरती काम होईल.
दादा, अजून एक प्रश्न होता.
आपल्या धाराशिव जिल्ह्यात जे पश्चिम महाराष्ट्रात अतिरिक्त वाहून जाणारं जे पाणी होतं ते सन्माननीय आपले मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या एकदम महत्त्वाकांक्षी प्रकल्पामधला एक प्रकल्प आज आपल्या हे जे वाहून जाणारं पाणी होतं ते आज आपल्या जिल्ह्यात तुळजापूरला आलेलं आहे. आणि आज आम्ही त्याच्या संदर्भात सन्माननीय तुळजापूरचे आमदार आदरणीय राणादादा ते पाठपुरावा करून ते पाणी तुळजापूरला आलेलं आहे आणि ते तुळजापूरवरनं पुढे आपल्याकडे बेनेतुरा आणि असंच बेनेतुरा नदीमार्फत कोळसूर आणि लोहारा तालुक्यात माखणीला इकडे ते पाणी पुढं आणण्याचा संकल्प आहे. ते टप्पा 2मध्ये बहुतेक ते कामं आहेत. तर मी आमच्या पूर्ण भारतीय जनता पार्टी उमरगाव लोहाराच्या वतीने सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, सन्माननीय राणादादा, सन्माननीय जलसंधारण मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील या सर्वांचे आमच्या दोन्ही तालुक्याच्या वतीने आभार मानतो.